तर नमस्कार मित्रांनो, नोकरी बघाच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याला नोकरी बघावरती आपण एक नवीन पोस्ट बघतोय. indian bank bharti निघालेली आहे. इंडियन बँकेत 300 जागांसाठी फक्त पदवीधरांसाठी जागा निघालेल्या आहेत. स्थानिक बँक अधिकारी या पदासाठी ह्या जागा निघाल्या आहेत आणि यामध्ये आपल्याला कोणत्याही शाखेतील पदवी असेल तर आपण या भरतीसाठी अर्ज करू शकता. वयाची जी अट आहे ती 1 जुलै 2024 रोजी 20 ते 30 वर्ष वय पाहिजे आपलं. SC ST caste असेल तर 5 वर्षाची सूट आहे आणि OBC कास्टसाठी 3 वर्षाची सूट आहे. याची फॉर्म फी सर्वसाधारण OBC आणि EWS साठी असणार आहे 1000 रुपये आणि SC ST अनुसूचित जाती जमाती आणि फिजिकली डिसेबल्ड लोक आहेत त्यांच्यासाठी 175 रुपये असणार आहे. ह्याच्यामध्ये नोकरीचं ठिकाण जे आहे ते तमिळनाडू, पॉंडिचेरी, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र आणि गुजरात असणार आहे. यामध्ये पगाराची स्केल आपल्याला दिलेली आहे, ती पगाराची स्केल या पद्धतीने आहे. हे अर्ज चालू झाले 13 ऑगस्ट 2024 रोजी आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 2 सप्टेंबर 2024 आहे. तुम्हाला जर या पदांसाठी अर्ज करायचा असेल आणि त्याची जाहिरात बघायची असेल तर इथं जाहिरात पहा हा कॉलम दिलेला आहे. तर जाहिरात पहामध्ये तुम्ही सगळ्या माहिती सगळी तुम्ही डिटेल्समध्ये बघू शकता, पेपर पॅटर्न बघू शकता, परत जे पेपरचं जे स्ट्रक्चर असणार आहे, पेपर कसा घेणार आहेत किंवा एखादा डिसेबल पर्सन असेल तर त्यांना कोणत्या पद्धतीनं कोणत्या डिसेबिलिटीमध्ये किती जागा मिळतील किंवा काय त्यांना त्याचा फायदा होईल. त्यानंतर एक्झाम झाली तुमची, त्यानंतर सिलेक्शनची प्रोसेस कशी असणार आहे तुम्हाला हे इथं दिल्याप्रमाणे. आता सिलेक्शन प्रोसिजरमध्ये इथं दिले त्यांनी की कोणत्या सब्जेक्टमध्ये किती प्रश्न असणार आहेत, त्यासाठी किती मार्क्स असणार आहेत, त्याचं पेपरचं मीडियम आणि त्याचं टायमिंग किती असणार आहे, ही सगळी माहिती दिली आहे. इंटरव्ह्यूची माहिती दिली आहे. त्यानंतर जी टेस्ट असते ती दिली आणि इथं how to apply दिली आहे. आता how to अप्लायचा ऑप्शन आपण पण इथं दिला आहे. How to अप्लायमध्ये इथं वरती दिलेल्या ह्या अर्ज करा किंवा ह्या अप्लाय लिंकवर क्लिक केला की तुम्ही रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये येताय. IBPS through भरती असल्यामुळं क्लिक here for new रजिस्ट्रेशनवर click केला की तुम्हाला हे सगळी माहिती भरायची आहे. तुमचं आधार कार्ड, तुमचे ह्याच्यामध्ये अपलोड करायला तुमचा फोटो आणि तुमची सही ही कंपल्सरी लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो यामध्ये इथं जे डिक्लेरेशन दिले ते डिक्लेरेशन, तुमच्या डाव्या हाताचा अंगठा हे जोडून हा तुम्हाला फॉर्म जमा करायचा आहे शेवटी. त्यानंतर मित्रांनो याची जी अधिकृत वेबसाईट आहे ती इथं दिलेली आहे. आपण इंडियन बँकेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला लागणारी बाकीची माहिती सुद्धा बघू शकतो. इथं अप्लाय ऑनलाईनचा पण ऑप्शन दिलेला आहे की तुम्ही इथून पण डायरेक्ट अर्ज करू शकताय आणि इथं ऑनलाईन जे काही बँकेची माहिती दिलेली आहे याच्यावरती, बाकी तुम्हाला भरती संदर्भातली माहिती या रिक्रुटमेंटमध्ये नाही आहे. इथं तुम्हाला त्यासाठी जाहिरात किंवा डायरेक्ट अर्ज करावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपला व्हॉट्सअपला नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर इथं जॉईन व्हा हा ऑप्शन दिलाय. आणि जर आपल्या टेलिग्राम, व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम तिन्हीपैकी कोणत्याही पेजला तुम्हाला फॉलो करायचं असेल तर इथं सगळ्याच्या फॉलो लिंक्स दिल्या, तुम्ही याच्यावरून फॉलो करून आपल्या कोणत्याही एका सोशल प्लॅटफॉर्मशी जोडू शकताय, कनेक्ट होऊ शकताय. मित्रांनो यासाठी आपल्याला हा आपण ऑप्शन दिलेला आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या नोकरी बघाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रापर्यंत ह्या गोष्टी पोहोचवा. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नव्या भरतीमध्ये.